सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाविजयाचा केला निर्धार, प्रत्येक कार्यकर्त्याला ऊर्जावान नेतृत्वाचा आधार. भाजपा Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित माधवराव चव्हाण, सहमुख्य प्रवक्ता, भारतीय जनता पार्टी, Maharashtra प्रदेश, Maharashtra प्रदेश संयोजक, बुद्धिजीवी प्रकोष्ठ.
नांदुर्डी येथील बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी बालबाल बचावल्याची घटना घडली आहे. निफाड येथील जवळच असलेल्या नांदुर्डी गावात भर दिवसा बिबट्यानं संचार करत असताना शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या शेतकऱ्याचं नशीब बलवत्तर म्हणून की काय, मागे कुत्रा भुंकला, त्यानंतर मागे वळून पाहिलं, त्या क्षणी बिबट्यानं धूम ठोकली आहे व शेतकरी हल्ल्यातून बचावला आहे. श्रावण मालकावर भुंकल्यानं बिबट्या मात्र सरसर नारळाच्या झाडावर गेला आहे. शेतकऱ्यांना आरडाओरड केल्यानंतर बिबट्याने तिथून मक्याच्या शेतात पळ काढलाय. शेतकऱ्यांनी ही संपूर्ण कैफियत सांगितली आहे. निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावाच्या शिवारातील अंबादास खापरे, कैलास खापरे यांच्या शेतात सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास या बिबट्याचा थरार शेतकऱ्यांनी अनुभवला आहे. साखर खापरे हे मका शेतीला पाणी देत असताना त्यांच्या पाठीमागून बिबट्या हा अतिशय दबक्या पावलानं त्यांच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न करत होता. मात्र त्याच ठिकाणी असलेल्या त्यांच्या पाळीव कुत्र्यानं बिबट्याला पाहताच मालकाकडे पाहून भुंकायला सुरुवात केली. कुत्रा भुंकताच खापरे यांनी मागे पाहता क्षणी बिबट्या त्याच वेळी त्या ठिकाणून पसार झाला. मात्र तो बिबट्या सरसरळ पाठीमागे असलेल्या एका नारळाच्या झाडावर चढून गेल्यानंतर पुन्हा काही क्षणात तो खाली उतरून मक्याच्या शेतात लंपास झाला. या सर्व प्रकारानं शेतातील काम करत असलेल्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. केवळ नशीब बलवत्तर म्हणून सागर खापरे या बिबट्याच्या हल्ल्यातून बार बार वाचल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी योगेश सगर, निफाड.